धनगर आरक्षणावर येत्या शुक्रवारी रोजी सुनावणी होणार आहे. धनगर म्हणजे धनगर असून धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाबरोबर नोकरी आणि शिक्षणात आरक्षण द्यावे अशी मागणी करत उच्च न्यायालयात विविध याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. या याचिकांवरील सुनावणी संपली असून आता अंतिम सुनावणी येत्या शुक्रवारी सोळा फेब्रुवारी रोजी होईल. तर यात उच्च न्यायालय निकाल देते की परत तारीख पे तारीख याकडे सर्वांचं लक्ष लागले. याआधी अनेक वेळा धनगर समाजाने आरक्षणासाठी आंदोलने देखील केलीत. महाराष्ट्रातील सर्व सरकारी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये धनगर समाजाला बारा टक्के आरक्षण दिलं जातं. या आरक्षणाचा लाभ धनगर समाजातील सर्व सदस्यांना मिळतो. मात्र त्यासाठी धनगर समाजातील सदस्यत्व सिद्ध करणे आवश्यक आहे. धनगर आरक्षणासाठी पुण्याचे भारत अगेन्स्ट कॉर्पोरेशन या संघटनेचे अध्यक्ष यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याचबरोबर या याचिकांना विरोध करत वनवासी कल्याण आश्रमाच्या वतीने देखील याचिका दाखल केली होती. या याचिकांवर काल खंडपीठासमोर एकत्रित सुनावणी घेण्यात आली. न्यायालयाने या सुनावणीवेळी काही मुद्दे देखील उपस्थित केले. आता धनगर समाजाला पुढील सुनावणीची उत्सुकता लागली. Bureau report, Saprem Marathi.